सजीवातील जीवनप्रक्रिया, Life processes in living organism, इयत्ता नववीच्या या प्रकरणाचा भाग पहिला आपण पाहत आहोत. मागील इयत्तेमध्ये आपण अभ्यासले की पचनसंस्था विकरांच्या मदतीने अन्नाच्या जटिल पदार्थांचे सहज शोषता येतील अशा विद्राव्य पदार्थात रूपांतर करते. ही पोषक द्रव्ये रक्तावाटे प्रत्येक पेशीपर्यंत पोचवली जातात. Digestive system converts the complex foodstuffs into simple soluble nutrients with the help of enzyme. These nutrients are supplied to each cell with the help of blood. मानवी श्वसनसंस्थेत फुफ्फुसांच्या मदतीने ऑक्सिजन रक्तात मिसळला जातो. हा ऑक्सिजन रक्ताद्वारे संपूर्ण शरीरात पोचवला जातो. In respiratory system of human being, lungs is the place where oxygen diffuses in the blood. This oxygen is transported via blood throughout the body. परिवहन, ट्रान्सपोर्टेशन. अशा रीतीने एका भागामध्ये संश्लेषित झालेला म्हणजेच तयार झालेला किंवा शोषून घेतलेला पदार्थ दुसऱ्या भागापर्यंत पोहोचवला जातो. या क्रियेला परिवहन म्हणतात. The process in which a substance that is synthesized or absorbed in one part of the body reaches another is called transportation. परिवहनाच्या या भागात आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे वनस्पतीतील परिवहन, ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट, आणि प्राण्यांमधील परिवहन, ट्रान्सपोर्टेशन इन ॲनिमल. वनस्पतीमधील परिवहनासाठी जलवाहिनी झायलम आणि रसवाहिनी फ्लोएम या संवहनी ऊतींचा, कंडक्टिव्ह टिश्यूजची मदत घेतली जाते, तर प्राण्यांमधील परिवहनामध्ये रक्ताभिसरण सर्क्युलेशन आणि उत्सर्जन एक्सक्रिशन या प्रक्रियांचा अभ्यास केला जातो. वनस्पतींमधील परिवहन, ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट. वनस्पती स्थिर असल्याने त्यांना जास्त ऊर्जेची गरज नसते. त्यांना नायट्रोजन, फॉस्फरस, मॅग्नेशियम, सोडियम यासारख्या अकार्बनी पदार्थांची आवश्यकता असते. वनस्पतींची मुळे जमिनीतील हे पदार्थ शोषून घेतात आणि त्यांचे परिवहन करतात. Plants do not move from their places. Hence they need less energy as compared to animals. Plants need inorganic substances like nitrogen, phosphorus, magnesium, sodium, et cetera. Roots of plants absorb these substances from the soil and transport them.
जलवाहिनी व रसवाहिनी, झायलम अँड फ्लोएम. वनस्पतीमधील परिवहनाचे कार्य घडून येण्यासाठी वनस्पतीचे सर्व भाग जलवाहिन्या आणि रसवाहिन्या या संवहनी ऊतींशी जोडलेले असतात. यातील जलवाहिन्या म्हणजे झायलम पाणी वाहून नेतात, तर रसवाहिन्या म्हणजे फ्लोएम अन्नाचे वहन करतात. शेजारील चित्रामध्ये झायलम म्हणजे जलवाहिनी आणि फ्लोएम म्हणजे रसवाहिनी तुम्ही पाहू शकता. वनस्पतीतील पाण्याचे वहन दोन प्रकारे होताना दिसते. यामध्ये मूलदाब म्हणजेच रूट प्रेशर याची मदत होते, तर बाष्पोच्छ्वास म्हणजेच ट्रान्सपिरेशन पूल या पद्धतीने वनस्पतीमधील पाण्याचे वहन होताना दिसून येते. मूलदाब, रूट प्रेशर. तेरडा किंवा गुलछडी यासारखी वनस्पती तिच्या मुळासह घेतली, सॅफ्रनिन किंवा इओसिन यासारख्या रंगद्रव्य घातलेल्या पाण्यात ती ठेवली असता दोन तीन तासानंतरचं आपलं निरीक्षण या पद्धतीने असेल, ते म्हणजे दोन तीन तासानंतर आपल्याला पानाच्या शिरा लाल झालेल्या दिसतील. शिरा लाल होण्याचे कारण म्हणजे रंगीत पाणी वनस्पतींच्या मूलदाबामुळे वर चढते. Balsam or tuberose shows that colour water rises due to root pressure. यावरून मूलदाबाची व्याख्या, डेफिनेशन ऑफ रूट प्रेशर, पुढीलप्रमाणे होताना दिसून येईल. मुळांच्या पेशीत निर्माण होणाऱ्या दाबाला मूलदाब म्हणतात. Pressure exerted by the roots is called root pressure. या दाबामुळे जमिनीतील पाणी आणि खनिजे वनस्पतीच्या जलवाहिन्या आणि रसवाहिन्या यातून वर चढू शकतात. Due to root pressure, the minerals and water can rise up to the different parts of the plants through xylem and phloem respectively. बाष्पोच्छ्वास, transpiration पूल. वनस्पतीच्या फांदीला प्लास्टिकची पिशवी बांधली असता तुमचे निरीक्षण काय असेल? ज्यावेळी जिवंत वनस्पतीच्या फांदीवरच्या पानांना प्लास्टिकची पिशवी बांधली जाते तेव्हा त्यात बाष्पाचे थेंब साचताना दिसतात. When a plastic bag is tied around a living plant, the water vapor is seen gathered on the inner side of the bag. याचे कारण म्हणजे वनस्पतीच्या पानांवर पर्णरंध्र असतात, त्यांच्यातून बाष्परूपाने पाणी बाहेर टाकले जाते. यालाच बाष्पोत्सर्जन म्हणतात. Plants give out excess of water in the form of vapour through the stomata present on their leaves. This process is called transpiration.
बाष्पोच्छवासामुळे पाणी व खनिज शोषून घेणे आणि ते सर्व भागांना पोचवणे यासाठी मदत होते. Transpiration helps in absorption of water and minerals from the soil and helps in the distribution of these to all parts of the plants. वनस्पतीमधील अन्न आणि इतर पदार्थांचे परिवहन. Transportation of food and other substances in plant. पदार्थाचे स्थानांतरण म्हणजे पानांमध्ये तयार झालेले अन्न वनस्पतीच्या प्रत्येक पेशीकडे पोचवणे, तर जास्त झालेले अन्न मूळ, फळे आणि बियांमध्ये साठवणे. The process of translocation means transporting the food produced in the leaves to each cell of the plant body and storing the excess food in roots, fruits and seeds. वनस्पतीतील रसवाहिन्या हे कार्य दोन्ही दिशात म्हणजेच मुळाकडून खोड व पानांपर्यंत, तर पानात तयार झालेलं अन्न हे मूळ, खोड या भागांपर्यंत पोचवण्याचं कार्य करतात. यासाठी लागणारी ऊर्जा वनस्पतीला A T P, adenosine triphosphate या ऊर्जा समृद्ध संयुगापासून मिळते. The phloem carries translocation in both the upward and downward direction. The energy provided for this process in the form of A T P. यानंतर आपण अभ्यासणार आहोत ती म्हणजे उत्सर्जन प्रक्रिया, एक्सक्रिशन. सजीवांमध्ये अनेक नको असलेले घातक पदार्थ जसे युरिया, युरिक आम्ल, अमोनिया तयार होतात. हे पदार्थ शरीरात जास्त काळ राहिल्यास गंभीर इजा पोहोचवू शकतात. Many harmful and waste substances like urea, uric acid, ammonia, et cetera are produced in living organism. If these substances accumulate in the body for a long, it can lead to serious harm. यावरून उत्सर्जनाची व्याख्या, डेफिनेशन ऑफ एक्सक्रिशन. उत्सर्जन म्हणजे नको असणारे घातक पदार्थ शरीराबाहेर टाकण्याची प्रक्रिया होय. यासाठी उत्सर्जन संस्था असते. Excretion means throwing out waste products which are harmful for health. Hence they are removed from the body by excretory system. वनस्पतीतील उत्सर्जन कसे होते हे आपण आता पाहणार आहोत. Excretion in plants. वनस्पतीमधील उत्सर्जनाची क्रिया ही प्राण्यांमधील उत्सर्जनापेक्षा सोपी असते. Excretion is simple process in plants than in animals. वनस्पतीमध्ये टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यासाठी कोणतीही उत्सर्जन संस्था नसते. There is no specific organ or excretory system.
विसरण क्रियेद्वारे वायुरूप पदार्थ बाहेर टाकले जातात. Gaseous substance of plants are given out by diffusion. शेजारील चित्रामध्ये रबराच्या झाडापासून मिळणारं लॅटेक्स म्हणजेच रबर चीक तुम्ही पाहू शकता, ज्याचा वापर पुढे रबर तयार करण्यासाठी केला जातो. वनस्पती उत्सर्जित पदार्थ झाडांच्या सालीत किंवा पाने, फुले व फळे यात साठवून ठेवतात. Substances of plants are stored in leaves, flowers, fruits and bark of the stem. अळूच्या पानातील कॅल्शियम ऑक्झॅलेटचे स्फटिक, ज्यांना राफाइट्स असे म्हटले जाते, हा वनस्पतीत आढळणारा उत्सर्जित पदार्थ आहे. त्याचप्रमाणे राळ, डिंक, गोंद असेही उत्सर्जित पदार्थ वनस्पतीत आढळून येतात. मानवामधील उत्सर्जन, एक्सक्रिशन इन ह्युमन बीइंग. मानवातील उत्सर्जन क्रिया ही गुंतागुंतीची असते. त्यासाठी विकसित अवयव असलेली उत्सर्जन संस्था असते. The excretion in human being is a complex process. It requires well formed excretory system. रक्ताची गाळण प्रक्रिया होऊन नायट्रोजनयुक्त पदार्थ उत्सर्जनामध्ये बाहेर टाकले जातात. Blood is filtered out to separate the excretory product. Urea, uric आम्ल, अमोनिया हे मानवातील उत्सर्जित पदार्थ आहेत. मानवी उत्सर्जन संस्थेमध्ये वृक्काची जोडी, पेअर ऑफ किडनीज, मूत्रवाहिनीची जोडी, पेअर ऑफ युरेटर्स, मूत्राशय, युरिनरी ब्लॅडर आणि मूत्रोत्सर्जक नलिका, युरेथ्रा यांचा समावेश होतो. वृक्काची जोडी, पेअर ऑफ किडनीज. उदराच्या पाठीमागील बाजूस पाठीच्या कण्याच्या प्रत्येक बाजूस एक याप्रमाणे घेवड्याच्या आकाराची दोन वृक्के असतात. नेफ्रॉन म्हणजेच वृक्कातील गाळण्याची मूलभूत क्रिया करणारा घटक होय. प्रत्येक वृक्कामध्ये अंदाजे दहा लाख नेफ्रॉन्स असतात. The functional unit of the kidney that perform the basic function of filtration is called a nephron. Bowman संपुट. प्रत्येक नेफ्रॉनमध्ये कपाच्या आकाराचा असणारा भाग म्हणजे बोमन संपुट. तर या बोमन संपुटात असणारं रक्तकेशिकांचं जाळं म्हणजेच ग्लोमेरुलस. थोडक्यात ग्लोमेरुलस हे गाळणीची क्रिया करताना दिसून येते. यकृतात तयार झालेला युरिया रक्तात येतो. हे युरियायुक्त रक्त ग्लोमेरुलसमधील रक्तकेशिकांमधून गाळले जाते. The urea produced in the liver comes into the blood. When the urea containing blood comes into the glomerulus, it is filtered through its capillaries.
मूत्रवाहिनीची जोडी, पेअर्स ऑफ युरेटर्स. बोमेन संपुटात असलेला द्राव नंतर नेफ्रॉन नलिकेत जातो. या ठिकाणी पाणी व उपयुक्त रेणूचे पुन्हा रक्तात शोषण होते. उरलेल्या टाकाऊ द्रवापासून मूत्र तयार होते. हे मूत्र मूत्रवाहिनीमार्फत मूत्राशयात साठवले जाते. Molecules of water and some other useful substances are reabsorbed in the blood. Urine is formed from the remaining solution, which is full of waste materials. मूत्राशय, युरिनरी ब्लॅडर हे स्नायुमय असून त्याच्यावर चेतांचे नियंत्रण असते. Urinary bladder is muscular and it is under the control on urination. मूत्रोत्सर्जक मालिका, युरेथ्रा. मूत्राशयातील मूत्र मूत्रोत्सर्जन मार्गाद्वारे बाहेर टाकले जाते. Stored urine in urinary bladder is given out through the urethra. व्यक्तीच्या शरीरात अंदाजे पाच लिटर रक्त असते, जे वृक्कांमधून रोज चारशे वेळा गाळले जाते. यातून एक ते एक पूर्णांक नऊ लिटर मूत्र तयार होते. रक्तव्याश्लेषण, डायलिसिस. दुखापत, संसर्ग किंवा कमी प्रमाणात रक्तपुरवठा झाल्यास वृक्काची कार्यक्षमता कमी होते. यामुळे विषारी द्रव्यांचा शरीरात संचय होऊन मृत्यूसुद्धा होऊ शकतो. वृक्क निकामी झाल्यास रक्तातून नायट्रोजनयुक्त पदार्थ बाहेर काढण्यासाठी कृत्रिम उपकरणाचा वापर केला जातो. या क्रियेला व्याश्लेषण म्हणतात. If kidneys fail, nitrogenous waste are separated from the blood with the help of a machine. This process is called dialysis. शेजारील चित्रामध्ये ही डायलिसिसची मशीन तुम्हाला दिसून येईल. एका वेळी या उपकरणातून पाचशे मिली रक्त पाठवले जाते. शुद्धीकरण केलेले रक्त पुन्हा रोग्याच्या शरीरात सोडतात. About five hundred milliliters of blood is sent at one time through this machine. Purified blood is reinfused into the body of the patient. अशा पद्धतीने या भागात आपण उत्सर्जन या प्रक्रियेचा अभ्यास केला. या पुढील भागामध्ये आपण कोऑर्डिनेशन आणि मेंदू म्हणजेच ब्रेन व त्याच्याशी संबंधित प्रक्रिया अभ्यासणार आहोत.